हरे कृष्ण, हरे कृष्ण. प्रातःकालीन भागवत चर्चेमध्ये आपले सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 16 आणि 17 समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यात आपण सर्व योग मार्गाचा अंतिम ध्येय आणि संपूर्ण सृष्टी मागील अधिष्ठाता नारायण याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिः भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भगवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. आपण आता श्लोक उच्चारण करूया. नारायण योग
नारायण पराः योगा.
नारायण परम तपः.
नारायण परं तपः.
नारायण परम ज्ञानम.
नारायण परं ज्ञानम.
नारायण परागतिः.
नारायण पराः गतिः.
तस्य अपि द्रष्टुः ईशस्य.
तस्यापि द्रष्टुः ईशस्य.
कुटस्थस्य अखिल आत्मनः.
कुटस्थस्य अखिल आत्मनः.
सृज्यं सृजामि सृष्टः.
सृज्यं सृजामि सृष्टः.
अहम ईक्षया एव अभिचोदितः.
अहम् इच्छया एव अभिचोदितः.
नारायण परयोगः नारायण परम तपः नारायण परम ज्ञानम नारायण परागतिः. तस्य अपि द्रष्टु ईशस्य कुटस्थस्य अखिल आत्मनः सृज्यं सृजामि सृष्ट अहम ईक्षया एव अभिचोदित. भाषांतर. ध्यानाचे किंवा योगाचे निरनिराळे प्रकार केवळ नारायणचा साक्षात्कार करून घेण्यासाठी साधने आहेत. नारायण हेच सर्व तपस्यांचे ध्येय आहे. दिव्य ज्ञानाची जोपासना ही नारायणाचा केवळ आंशिक साक्षात्कार करून घेण्यासाठी आहे आणि शेवटी मुक्ती म्हणजे नारायणाच्या धामात प्रवेश करणे होय. त्यांच्या प्रेरणेनेच त्यांना नारायण जी पूर्वीच निर्मिती केलेली आहे ती त्यांच्या सर्वव्यापी परमात्मा रूपाच्या अध्यक्षतेखाली मी केवळ शोधून काढतो आणि मला सुद्धा त्यांनीच उत्पन्न केलेले आहे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच. श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं. श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतिता पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 16 आणि 17 समजून घेत आहोत. 16च्या भाषांतराप्रमाणे जर आपण बघितलं तर त्याच्यात त्यांनी काय सांगितलंय की ध्यानाचे आणि योगाचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते कशासाठी आहेत तर केवळ नारायणचा साक्षात्कार करून घेण्यासाठी. दुसरं ते सांगतात की सर्व जे तपस्या करतो आपण त्या तपस्यांचा उद्देश सुद्धा काय, नारायणाची प्राप्ती. तिसरं येतं की दिव्य ज्ञानाची जी आपण जोपासना करतो तेही केवळ नारायणाचे आंशिक साक्षात्कार करून घेण्यासाठी आहे. आणि चौथं म्हणजे मुक्ती, नारायणाच्या धामात प्रवेश करणं, यासाठी या सर्व ध्यान योगाचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता योगाचे त्यांनी 2 प्रकार दिलेले आहेत, अष्टांग योग आणि सांख्य योग. तो अष्टांग योगामध्ये आपण बघितलेलंच आहे की आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा वगैरे वगैरे 8 प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यांच्याद्वारे किंवा सांख्य योग सुद्धा काय सांगितलंय की आपल्याला भगवान नारायणापर्यंत पोहोचण्यासाठी जी आपल्याला माहिती मिळते त्याविषयी त्यांनी सांगितलंय. नंतर त्यांनी गती म्हणजे काय वगैरे गोष्टींचा त्याच्यात उल्लेख केलेला आहे. आणि 17व्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं, कोण सांगतंय? ब्रह्मदेव सांगताय नारदांना. तर ते म्हणतात आहे की भगवंताच्याच प्रेरणेने भगवंताने जी सृष्टीची निर्मिती केलेली असते तीच त्यांच्या सर्वव्यापी परमात्मा रूपाने, त्यांचं जे परमात्मा रूप आहे त्यांचं आपण बघितलं की 3 स्टेजेस मध्ये अनुभव करू शकतो, ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान. तर इथं परमात्मा रूपाच्या अध्यक्षतेखाली केवळ ब्रह्माजी शोधून काढतात आणि ब्रह्मांना सुद्धा भगवंतांनीच निर्मित केलेलं आहे असं आपल्याला या 17व्या श्लोकात मिळतं. तर ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यात त्यांनी भगवद्गीतेचा पण श्लोक दिलेला आहे. नंतर बऱ्याच काही उदाहरणांनी त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत सुंदर रीतीने समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतोय हे जे भागवतम आहे ना, ते अमल पुराण, ज्याला आपण सर्व वैदिक साहित्याचं फळ म्हणतो, ह्यामुळे जो कोणी जीव आध्यात्मिकतेकडे वळतोय त्याला त्याचा अंतिम उद्देश काय आहे हे समजवण्याचा प्रयत्न मिळतो. इथे ब्रह्माजी सांगतायत की सर्व प्रकारचे तप, सर्व प्रकारचं ध्यान हे केवळ आणि केवळ परमपुरुष परमेश्वर नारायण यांना प्राप्त करण्यासाठी असतं. तर थोडक्यात काय, तर कुठल्याही मार्गाने तुम्ही प्रवेश करा, प्रवास करा, सर्व मार्ग नारायणापर्यंत पोहोचवतात. म्हणजे जसं वेगवेगळ्या नद्या असतात, त्या वेगवेगळ्या ठिकाणावरून वाहतात, परंतु शेवटी त्या रिकाम्या होतात त्या समुद्रामध्येच. आणि तसंच आध्यात्मिकतेचे हे काही वेगवेगळे निरनिराळे मार्ग आहेत, त्यांचा अंतिम उद्देश असतो नारायणांच्या पदपंकज. जे आध्यात्मिकतेकडे असतात असे जीव वेगवेगळे मार्ग अवलंबू शकतात. कोणी ध्यान करेल, कोणी तप करेल, कोणी ज्ञान घेईल, परंतु हे त्या त्या लेव्हलला संपत नाही.
जो खरा उद्देश आहे हा तेव्हा साफल्य मिळतं जेव्हा जीव समजतो की त्याचं आणि कृष्णाचा संबंध काय आहे. आणि त्यामुळे कुठल्याही मार्गाने घ्या, शेवटी भक्तियोगातनं आपल्याला एक समजावंच लागतं की आपण काय आहे, जीवेर स्वरूप आहे नित्येर कृष्ण दास. आता थोडस अजून डिटेलमध्ये पाहूया. ध्यान, खरं ध्यान, खरं मेडिटेशन हे एखाद्या शून्यावर ध्यान केंद्रित करणं नाहीये. तर काय आहे की आपण आपलं मन जे ते कृष्णावर केंद्रित करणं, fixing the mind on the Lord. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची ध्यानस्थ पद्धती असू द्या, कुठलीही विधी असू द्या, त्याचा उद्देश असतो नारायणांना अवगत करून घेणं. जसं भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायातील 47व्या श्लोकात म्हटलंय की जे निरनिराळे योगी आहेत त्यातील जो योगी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने माझी पूजा करतो तो माझ्यात आणि मी त्याच्यात, असं कृष्ण म्हणताय. आणि कलियुगामध्ये नामध्यान हे सगळ्यात जास्त सांगितलं गेलं आहे. नामध्यान म्हणजे काय? तर हरे कृष्ण महामंत्राचा नामोच्चार. आणि योगाचा विचार केला जे काही आहे त्याचा अर्थ काय असतो? तर आध्यात्मिक अनुशीलता. अष्टांग योग, सांख्य योग दोघेही काय करतात? तर आध्यात्मिक अनुभूती. आणि त्यांचा अंतिम ध्येय तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा योगी जो आहे तो भक्तीच्या स्तरावर पोहोचतो. जसं आपण पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील 28व्या श्लोकात समजलंय की जेव्हा वासुदेवाप्रती आपण भक्तिमय सेवा अर्पण करतो तेव्हा आपोआप ज्ञान आणि वैराग्य प्रकट होतं. म्हणजेच काय, तर भक्ती विना योग जो आहे तो अपूर्ण असतो. अष्टांग योग ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये आपण काय करतो, ती वेगवेगळ्या प्रकाराने आपण केंद्रित करायचा प्रयत्न करतो मन, आणि नियंत्रणात आणायचा प्रयत्न करतो मनाला आणि शरीराला. मग त्यासाठी आपण वेगवेगळ्या नियमांचं पालन करून ध्यान करतो, वेगवेगळ्या प्रकारची आसनं करतो, किंवा मग आपण आपल्या जो प्राणवायू आहे त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी प्राणायाम करतो, किंवा वेगवेगळे जे काही कार्य असतील त्या कार्यांपासून स्वतःला लिप्त करून.
आणि सांख्य-योग अर्थात ज्याच्यामध्ये आपण शाश्वत आणि अशाश्वत याच्यामध्ये फरक करायचा प्रयत्न करतो, म्हणजे अर्थात काय, तर सत्य आणि असत्य. त्यामुळे याच्यामध्ये आपण आपल्या बुद्धीला आत्मा आणि भौतिकता याच्यामधला फरक समजवण्याचा प्रयत्न करायला लावतो. आता भले सांख्य योग अष्टांग योग वेगवेगळे असले तरी त्यांच्या वेगळेपणा असताना सुद्धा दोघांचा उद्देश हाच असतो की काहीतरी करून आपल्याला जे आहे ते जे ब्रह्मन आहे ते कळावं. परंतु ब्रह्मन काय आहे, तर परमपुरुषांचं केवळ एक स्वरूप आहे, संपूर्ण परमपुरुष नाही. तपस्यांचा प्रयत्न विचार केला तर सर्व तपस्या ह्या कशासाठी असतात? नारायणाकडे जाण्यासाठी. तपस्यांमुळे आपलं हृदय जे आहे ते शुद्ध होतं, परंतु भक्ती विना ते सदैव काय असेल, वृक्ष राहील आणि त्याच्यामध्ये अहंकार येईल. जसं कथा उपनिषदाच्या पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील 23व्या श्लोकात म्हटलंय की भगवंत स्वतःला केवळ आणि केवळ जो शरण आला आहे अशा जीवांनाच ओळखू देतो. त्यामुळे तपस्या जी असते ती भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी असते आणि तीच खरी तपस्या. ज्ञान ज्याला आपण आध्यात्मिक बुद्धिमत्ता म्हणतो, तर हे जे काही ज्ञान प्राप्त करायचा उद्देश असतो ना, त्याचाही उद्देश हाच असतो की काहीतरी करून आपल्याला नारायणाचं दर्शन व्हावं. आणि खरं ज्ञान मात्र तेच जे आपल्याला आपलं शाश्वत स्वरूप समजवतं की आपण भगवान कृष्णांचे नित्य सेवक आहोत. जसं भगवद्गीतेत 7व्या अध्यायातील 19व्या श्लोकात कृष्ण म्हणतात की बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते, परंतु असे जे महात्मा असतात ते सुदुर्लभ. तर शेवटी ज्ञानाचा सुद्धा अंत कशात होतो? शरणागतीमध्ये, नाहीतर ते काय, ते अपूर्ण आहे. आरुह्य कृच्छ्रेण, जे आपण 10व्या स्कंदामध्ये समजणार आहोत. आणि जे सर्वोत्तम मुक्ती आहे त्याला मोक्ष म्हणा, ते काय आहे तर नारायणाच्या धामामध्ये प्रवेश. जे ब्रह्मनविषयी विचार करतात त्यांना फक्त क्षणिक आणि एकच थोडासा भाग समजू शकतो. ब्रह्मन म्हणजे काय, तर ब्रह्मज्योती जी भगवंतांच्या शरीरातून चमक, शरीराची चमक आहे आणि भगवंतांच्या जे स्वरूप आहे त्याचं केवळ एक परिवर्तन स्वरूप आहे.
तर भले ब्रह्माचा आपल्याला समज मिळणं हे मोठी गोष्ट असेल, परंतु तो अंतिम आध्यात्मिक उद्देश नाही. तो केवळ आणि केवळ भगवंतांचा जो स्वरूप आहे त्याच्याकडे जाण्यावरच्या मार्गावरचं एक स्थळ आहे. भगवद्गीता, मत्स्यपुराण दोघांमध्ये हे कळालंय की ब्रह्मन जे आहे ते शेवटी कृष्णावर अवलंबून आहे. जसं सूर्यप्रकाश हा सूर्यातून येतो तसं. तर उद्देश काय आहे? वैकुंठ, ब्रह्मन नव्हे. त्यामुळे गती शब्द जो इथे आलाय तो काय सांगतोय की अंतिम उद्देश काय आहे, आणि ते ब्रह्मन नाहीये तर नारायण धाम आहे. जसं आपण पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील 11व्या श्लोकामध्येच समजलंय की तीन प्रकाराने अंतिम सत्य जे आहे ते समजू शकतो आपण: भगवान, ब्रह्मन आणि परमात्मा. आणि भगवद्गीतेत 12व्या अध्यायातील 5व्या श्लोकात कृष्ण आपल्याला सांगताय की जे काही फक्त ब्रह्मनपर्यंत जाऊ इच्छितात त्यांचा मार्ग हा कठीण आहे आणि शेवटी असंतुष्टीच देतो. खरी मुक्ती जी आहे ती सालोक्य आहे, अर्थात वैकुंठामध्ये भगवानांसोबत राहणं, जे काही शाश्वत धाम आहे. त्यामुळे अंतिम उद्देश हा असतो की आपण प्रेममयी सेवेमध्ये भगवान कृष्णासोबत राहावं, तर भौतिकतेमधून मुक्ती नव्हे. तर सर्व योग, तपस्या, ज्ञान, ध्यान यांचं चरम यश तेव्हाच आहे जेव्हा आपल्याला भगवंतांचं प्रेममय भक्तिमय सेवा मिळते. आणि चैतन्य महाप्रभू त्यामुळेच म्हणतात, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम. येथे सुद्धा ब्रह्माजी आपल्याला लगेच समजवतात की नारायणच आहेत ते सर्व सृष्टीचे जनक आहे, कारण आहे. ब्रह्मा तर केवळ काय म्हणूया सेकंडरी क्रिएटर आहे. आणि ते स्वतःहून हे मान्य करतात की ते जे काही करतात ते केवळ आणि केवळ भगवंतांच्या मर्जीने आणि भगवंतांनी दिलेल्या आदेशानुसारच करतात. आणि इथे आपल्याला ब्रह्माजींचं सत्यपणा पाहायला मिळतो, हॉनेस्टी पाहायला मिळते. भलेही सर्वजण भगवंतांना, ब्रह्माजींना सृष्टीचे जनक म्हणून बोलत असतील, तरी सुद्धा ते काय म्हणताय की मी मुक्त नाही, मी केवळ आणि केवळ भगवंतांनी जे काही प्लॅन केलंय त्या हिशोबानेच कार्य करतो.
आणि त्यामुळे ते जे काही बनवतात ते त्यांच्या आधीच भगवंतांनी बनवलेलं असतं. ते फक्त त्याचा शोध घेतात आणि त्याचं प्राकट्यकरण करतात. तर असे हे परमपुरुष भगवान कृष्ण सर्वांसोबत परमात्मा स्वरूपाने उपस्थित असतात. तर जेव्हा आपण जीवाचा विचार करतो तेव्हा दोन गोष्टी असतात, एक जीवात्मा आणि एक परमात्मा. म्हणजे जीवात्मा म्हणजे तो इंडिव्हिज्युअल सोल आणि सुप्रीम सोल परमात्मा. जसं भगवंत 15व्या अध्यायातील 15व्या श्लोकात म्हणतातच की मी सर्वांच्या हृदयामध्ये उपस्थित आहे आणि माझ्यामुळेच लोकांना काय आहे ते बुद्धी मिळते, त्यांना स्मरणशक्ती मिळते आणि विस्मरणही मिळते. त्यामुळेच ब्रह्माजींची सुद्धा बुद्धी आणि त्यांची शक्ती जी आहे ती हे आतून त्यांना जे मार्गदर्शन मिळतंय त्यातूनच आहे. आणि त्यामुळे भगवंतांची इच्छा ही कोणत्याही जीवाच्या इच्छेच्या वर लादली जाते. जसं भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायातील 8व्या श्लोकात कृष्ण म्हणतात की कोणत्याही व्यक्तीचं यश मी आहे. I am the ability in man. आपण म्हणतो की कोलंबसने अमेरिका शोधून काढलं, पण अमेरिका हा आधीपासूनच होतं ना. फक्त काय झालं तर भगवान त्यांच्या इच्छेने आणि कोलंबसच्या पूर्वकर्मांच्या फळामुळे त्यांना अमेरिका शोधल्याचं मान्य केलं गेलं. हे रिसिव्ड the credit. तसंच श्री प्रभुपादांनी कृष्ण भावनामृत संपूर्ण दुनियेमध्ये प्रसार केला. ते स्वतःच्या वैयक्तिक शक्तीच्या आधारावर नाही, तर गुरूंप्रती पूर्ण शरणागती आणि कृष्णाची जी काही इच्छा असेल त्या हिशोबाने. भगवद्गीतेमध्ये आपण पाहतो की चौथ्या अध्यायातील 11व्या श्लोकात भगवंत म्हणतात की जो जसा मला तसा रण येईल तसं मी त्याला परत समोर जाईल. किंवा 11व्या अध्यायातील 33व्या श्लोकात म्हणतात की सर्व जे काही दुश्मन आहेत ते ऑलरेडी मृत आहे, त्यामुळे हे अर्जुना तू केवळ आणि केवळ एक इन्स्ट्रुमेंट बन. ते इथनं आपल्याला कळतं की कसं कृष्ण सर्व कार्य तेच करतात, परंतु जे शरणागत असे जीव असतात त्यांना त्याचं यश प्राप्त होत.
आणि कृष्णाचे जे काही प्लॅनिंग असतं ते आपल्या मनुष्याच्या विचारणेच्या खूप खूप पलीकडे असतं. जे आधुनिक वैज्ञानिक आहेत, तत्वज्ञानी आहेत, ते म्हणतील आम्हाला ज्ञान आहे, परंतु जोपर्यंत ते भगवंतांच्या इच्छेचा स्वीकार करत नाही तोपर्यंत ते काय आहे? ते भ्रमिस्त आहे. संपूर्ण ब्रह्मांड कुठल्याही प्रकाराने अस्तव्यस्त नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही प्रयोग आहे, डिटेल प्लॅनिंग आहे. आणि हे सर्व कोण करतंय? तर परमपुरुष भगवान श्रीकृष्ण. सर्व कारण कारण. इव्हन नारायणांचा इथे जेव्हा शब्दोच्चार येतो आपल्या श्लोकांमध्ये, तर आपल्याला समजावं लागेल की नारायणाचे स्रोत सुद्धा कृष्ण आहे. कृष्णाचेच एक एक्सपान्शन आहे जे नारायण आहे. जसं भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायातील 8व्या श्लोकात कृष्ण म्हणतात, अहम सर्वस्य प्रभवः. तर कृष्ण त्यांच्या लीला वृंदावनामध्ये करतात आणि नारायण जे आहे ते जे काही वैकुंठ आहे त्याच्यामध्ये राज्य करतात. श्वेताश्वेतर उपनिषदामध्ये म्हटलंय की भगवंतांना कुठल्याही प्रकारची भौतिक इंद्रिय नाहीये, तरी पण ते सर्व काही पाहू शकतात, ऐकू शकतात, जाऊ शकतात आणि सर्वांतर नियंत्रण ठेवू शकतात. तर शरणागतीचा अर्थ काय आहे? तर आपल्याला ज्या अंतिम उद्देशापर्यंत पोहोचायचंय त्यासाठी जी महत्वपूर्ण भक्ती आहे ती भक्तीचा अर्थ आहे मनपूर्वक शरणागती. आणि ते पाहून भगवंत स्वतः आपण किती शरण गेलो आणि किती विनम्र आहे त्या हिशोबाने आपल्याशी आदान प्रदान करतात. त्यामुळे नारायणांची भक्ती योग्य मार्गदर्शनाखाली करणं हेच सगळ्यात महत्वपूर्ण प्रकार आहे ज्याने आपण भगवंतांना प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच एका आदर्श गुरुचं महत्व आपल्या आयुष्यात वाढून जातं. आपल्याला जर आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर ते केवळ आणि केवळ एका गुरुच्या मार्गदर्शनाखाली शक्य. कारण की गुरु आपल्याला ते आध्यात्मिक ज्ञान देतात आणि स्वतः आपल्यासाठी एक उदाहरण बनतात की भगवंतांप्रती सेवा कशी करायची. त्यामुळे कृष्ण भावनामृत मध्ये जीवन जगणं आणि भगवंतांच्या मर्जीप्रमाणे त्यांच्या इच्छेनुसार जगणं हाच योग्य प्रकार आहे.
तर आपल्याला करायचं काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण कुठला तरी एक प्रकार निवडू शकतो. भले ध्यान असू द्या, ज्ञान असू द्या, कर्म असू द्या, जेणेकरून की आपलं मन जे आहे ते नारायणांवर समर्पित व्हावं. दुसरं, ज्ञान प्राप्त करा, ज्यामुळे आपला भगवंतांसोबतचा संबंध जो आहे तो दृढ बनेल. तिसरं, नम्रतेचा असणं आवश्यक आहे आणि ती नम्रता आणण्यासाठी सेवा, जेणेकरून आपण मान्य करू की आपलं जे शाश्वत काम आहे ते काय, सेवा करणं. चौथं, एका योग्य गुरुकडे जाणं आणि त्यांच्याकडून संपूर्ण ज्ञान जे आहे गुरु शिष्य परंपरेतून ते प्राप्त करणं. आणि पाचवं, उद्देश ठेवा भगवंतांसोबत प्रेममय सेवा करण्यासाठी आणि त्यांच्या धामामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी. तर या दोन श्लोकातनं आपण हेच शिकतोय की सर्व प्रकारच्या पद्धती, योग, ध्यान, तप, ज्ञान भगवंतांच्या प्रती सेवेशिवाय अपूर्ण आहे. साधनेसाठी योग्य जो उद्देश आहे तो वैकुंठ आहे, ब्रह्मन नव्हे. ब्रह्मा स्वतःच्या मर्जीने काहीही करू शकत नाही, ते केवळ आणि केवळ नारायणांच्या आदेशानुसार कार्य करतात. आपल्यामध्ये सुद्धा जे काही ज्ञान असेल, आपल्यामध्ये जे काही स्किल्स असतील, बुद्धिमत्ता असेल, ते सर्व काही भगवानांच्या कृपेने, त्यामुळे त्याचा वापर त्यांच्या सेवेमध्ये करणं आवश्यक आहे. सगळ्यात यशस्वी आणि सगळ्यात बुद्धिमान आयुष्य जर कोणतं असेल तर ते जे भगवंतांच्या इच्छेनुसार जगलं जातं. त्यामुळे भक्ती हा मार्गही आहे आणि उद्देशही आहे. बाकी सर्व प्रकार जे आहेत त्यांची पूर्णता तेव्हाच होते जेव्हा त्यांचा भक्तीमध्ये विलय होतो. त्यामुळे खरी आध्यात्मिक प्रगती जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला पूर्ण शरणागती घेऊन सेवा करावी लागेल आणि भगवंतांविषयी पूर्ण चेतना, पूर्ण कृष्ण भावनामृत निर्माण करण्यासाठी आपल्याला एखाद्या गुरुचा आश्रय घ्यावा लागेल. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.